गुड इव्हिनिंग बालमित्रांनो. जवाहर नवोदय शिष्यवृत्ती सैनिकी स्कूल या क्लासेस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळनुस्ती, केंद्र वाहली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या शाळेमार्फत आयोजित केलेले जवाहर नवोदय शिष्यवृत्ती सैनिकी स्कूल या क्लासमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. या क्लासचे वैशिष्ट्य असे आहेत की दररोज लाईव्ह लेक्चर होणार आहे. रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूजमध्ये बघता येणार आहेत. सर्व विद्यार्थ्यांना सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे. सराव प्रश्नसंच सुद्धा उपलब्ध आहे. प्रत्येक घटकावर सराव टेस्ट उपलब्ध. PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम शिक्षणाची हमी, शिकवण्याची हमी आम्ही घेत आहोत. बघा, तुम्ही बाहेर जवाहर नवोदय शिष्यवृत्ती सैनिक स्कूलचे क्लास लावायला गेला तर पण 5,000 ते 25,000 पर्यंत फी आकारणी केली जाते. पण आमच्या इथं आमच्या या क्लासवर तुम्हाला फ्री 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 बघता येणार आहे. चला, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे तुमच्या नातेवाईकांना व तुमच्या मित्रपरिवाराला ही या संधीचा फायदा घेता येईल. आमच्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. चला, या भाषेविषयीच्या वैशिष्ट्य असे आहेत की जवाहर नवोदय उतारे भाषाविषयीची तासिका आयोजित केली आहे. या तासिकेचे वैशिष्ट्य असे आहेत की जवाहर नवोदय उतारे 20 वरून अधिक PDF स्वरूपात तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. जवाहर नवोदय उतारे एकूण 200 वरून अधिक ऑनलाईन सराव टेस्ट उपलब्ध आहेत. जवाहर नवोदय उतारे 50 वरून अधिक ऑनलाईन लेक्चर व रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला यूट्यूबवर देण्यात येणार आहे. चला, गुड इव्हिनिंग बालमित्रांनो. माझे नाव वैष्णवी सोमीनाथ सोनवणे. या तासिकेमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. उतारा क्रमांक 36. चला विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय उतारा, उतारा क्रमांक 36. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाचा उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 36 मधील प्रश्नाचे आयोजन केले आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 वरून अधिक उतार्यांचा अभ्यास करून व 200 वरून अधिक तास ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळवा, तेही खात्रीशीर. चला, आपल्यासमोर 36 उतारा शोक दाखवित आहे. चला, तुम्हाला हा उतारा 1 मिनिट वाचण्याचा वेळ देत आहे, वाचून घ्या. नंतर मीही वाचून दाखवणार आहे तुम्हाला.
वाचल्यानंतर कमेंट करा, I will read किंवा मी वाचले आहे. बघा, संदीप पांडव म्हणतात मी वाचलाय. चला, मी तुम्हाला उत्तर वाचून दाखवते. एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा तुम्हाला दूरवर सहस्रावधी तारका लुकलुकताना दिसतात. त्या जणू काही आकाशाच्या काळ्या पार्श्वभूमीवर चिकटलेल्या आहेत अशा दिसतात. तुम्हाला आश्चर्य वाटले असेल की त्या एकाच ठिकाणी रात्रभर कशा राहतात, त्या खाली का पडत नाहीत? मजेची वस्तुस्थिती अशी आहे की तारका एकाच ठिकाणी राहत नाहीत, त्या आपापल्या मार्गावर सावकाश सरकत आहेत. जशी पृथ्वी आणि इतर 8 ग्रह सूर्याभोवती आपापल्या मार्गावर फिरत राहतात. तुम्हाला वाटेल की तारका एकाच ठिकाणी असतात, कारण तुम्हाला त्या फिरताना दिसू शकत नाही. याचे कारण त्या आपल्यापासून लक्षावधी किलोमीटर दूर आहेत. त्या फिरत असूनही आपापल्या त्या एका ठिकाणी असल्यासारख्या दिसतात. शिवाय गुरुत्वाकर्षण या नावाने ओळखली जाणारी एक शक्ती आहे, ती तारका फिरत असताना आपल्याला मार्गावर राहतील असे पाहते. ती त्यांना एकमेकांची वाटेत येऊ देत नाही. चला, तुमच्यासाठी उतारा क्रमांक 36 मधला पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक पहिला. एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा काय दिसते? पर्याय ए, तारका सावकाश एका मार्गावरून जात आहेत. पर्याय बी, ग्रह आपापल्या मार्गावर फिरत आहेत. पर्याय सी, दूरवर तारका लुकलुकत आहेत. पर्याय डी, तारका एकमेकींच्या अगदी जवळ आहेत. चला, या प्रश्नाचं उत्तर चॅटमध्ये सेंड करा. बघा, उत्तर टाकताना प्रश्न क्रमांक व उत्तर टाका, म्हणजे आम्हाला कळेल तुम्ही किती प्रश्नाचं उत्तर टाकत आहात. बघा, सोनवणे सी उत्तर देतात ते, प्रशांत सी उत्तर देत, पांडव सी उत्तर, श्रीयोग श्री उत्तर देते येते, ओम सी उत्तर देतोय, यशस्वी सी उत्तर देते, कृष्णा खाडे सी उत्तर देतोय, माने सी उत्तर देते ते.
खाडे सी उत्तर देते ते. प्रश्न क्रमांक पहिला, एखाद्या निरभ्र रात्री बघा थोडं नेटवर्क प्रॉब्लेम आला. चला प्रश्न पहिला, एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा याचे योग्य उत्तर आहे सी, पर्याय क्रमांक सी, दूरवर तारका लुकलुकत आहेत. बघा या 2 नंबरच्या ओळीतच तुम्हाला उत्तर दिलेले आहे. तुम्हाला दूरवर सहस्रवधी तारका लुकलुकताना दिसतात. चला ज्यांनी ज्यांनी प्रश्न पाहिले त्यांचे खूप खूप अभिनंदन. बघा सृष्टी गंडाळने सी उत्तर दिले, किशोरने सी उत्तर दिले. बघा प्रश्न दुसरा आपल्यासाठी. प्रश्न दुसरा, उतारात उल्लेखले मजेची वस्तुस्थिती कोणती? पर्याय ए, आकाशाच्या पृष्ठावर तारका चिटकवलेल्या आहेत. पर्याय बी, तारका एकाच ठिकाणी राहत नाही. पर्याय सी, ग्रह आहे. पर्याय डी, गुरुत्वाकर्षणाची शक्ती तारकांना आपापल्या ठिकाणी ठेवते. चला या प्रश्नाचे उत्तर टाका. बघा ओम बी उत्तर देतोय, यशस्वी बी उत्तर ए उत्तर देते, श्रीयोग बी उत्तर देतोय, प्रशांत बी उत्तर देतोय, सोनवणे बी उत्तर देते, कृष्णा बी उत्तर देतोय. बघा ह्या प्रश्नाचं उत्तर चौथ्या ओळीत उत्तर आहे. प्रश्न दुसरा, उल्लेखलेली मजेची वस्तुस्थिती कोणती? त्याचं योग्य उत्तर आहे का एका गोरे बी उत्तर देते ते, खाडे बी उत्तर देते ते. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. ज्यांनी ज्यांनी प्रश्न दुसऱ्या बी उत्तर दिले त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. चला प्रश्न तिसरा, पर्याय ए, त्या आपल्यापासून खूप खूप दूर आहेत. पर्याय बी, लुकलुकत आहेत. पर्याय सी, गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीने त्या खिळवून ठेवलेल्या असतात. पर्याय डी, रात्री आकाश निरभ्र दिसते, निरभ्र नसते.
बघा प्रश्न तिसरा, तारका फिरताना आपण पाहू शकत नाही कारण? श्रीयोग ए उत्तर देतोय. बघा सोनवणे उत्तर देतो ते. प्रशांत ए उत्तर देतोय. विधाते किशोर ए उत्तर देते ते. मोहन खाडे ए उत्तर देते ते. अमृता माने ए उत्तर देते. सृष्टी गंडाळ ए उत्तर देते. यशस्वी ए उत्तर देते की. चला प्रश्न तिसऱ्याचे, प्रश्न क्रमांक तिसरा, तारका फिरताना आपण पाहू शकत नाही कारण? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय त्या लुकलुकत आहेत. बघा आपल्याला 2 नंबर दिलेले आहे. तुम्हाला दूरवर सहस्रावधी तारका लुकलुकताना दिसतात, त्या जणू काही आकाशाच्या काळ्या चिटकलेल्या आहेत. ज्यांनी ज्यांनी तिसऱ्याचे ए उत्तर टाकले त्यांचे खूप खूप अभिनंदन. चला प्रश्न क्रमांक चौथा तुमच्यासाठी. प्रश्न चौथा, ती त्यांना एकमेकींच्या वाटेत येऊ देत नाही या वाक्यात ती कोण? पर्याय ए नदी, पर्याय बी पृथ्वी, पर्याय सी स्त्री, पर्याय डी गुरुत्वाकर्षणाची शक्ती. प्रशांत डी उत्तर देते चौथ्याचं. बघा सोनवणे डी उत्तर देते. संदीप पांडव तुम्ही थोडं मागं पडला, तुम्ही थोडं पुढे या. बघा कृष्णा डी उत्तर टाकतोय, विधाते किशोर डी उत्तर टाकते, श्रीयोग डी उत्तर टाकतोय.
सृष्टी कंडाळ डी उत्तर देते. चला प्रश्न चौथा, ती त्यांना एकमेकींच्या वाटेत येऊ देत नाही या वाक्यात ती कोण? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुरुत्वाकर्षण शक्ती. बघा, या चौथ्या प्रश्नात ज्यांनी ज्यांनी डी उत्तर दिले त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. मोहन खाडे डी उत्तर देते, संदीप गोरे बी उत्तर देते. संदीप गोरे तुमचं उत्तर चुकलंय. चला पाचवा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न पाचवा, फिरताना तारका आपापल्या मार्गावर राहतात कारण? पर्याय ए, त्या खूप अंतरावर आहेत. पर्याय बी, त्या पडत नाही. पर्याय सी, त्यांची सावकाश गती. पर्याय डी, गुरुत्वाकर्षण शक्ती. प्रश्न पाचवा, फिरताना तारका आपापल्या मार्गावर राहतात कारण? बघा, सोनवणे डी उत्तर देते, प्रशांत डी उत्तर देतोय, यशस्वी डी उत्तर देते, कृष्णा सी उत्तर देतोय. विधाते किशोर सी उत्तर देते. बघा, या प्रश्नात खूप जण गोंधळलेत, काही डी उत्तर, काही सी उत्तर देते. तर प्रश्न पाचवा, फिरताना तारका आपापल्या मार्गावर राहतात कारण? त्याचं योग्य उत्तर आहे डी, गुरुत्वाकर्षणाची शक्ती. ज्यांनी ज्यांनी डी उत्तर दिले त्यांचं खूप खूप अभिनंदन. श्रीयोग, तुझं उत्तर चुकलेलं आहे. अमृता मानेचं सुद्धा उत्तर चुकलंय. मोहन खाडे, बघा सृष्टीचं सुद्धा उत्तर चुकले, सृष्टीचं उत्तर चुकलं आहे. घेऊ काय?
उतारा क्रमांक 36 इथं संपला आहे. बघा, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला आम्ही टाकलेले ऑनलाईन टेस्ट तुम्हाला सोडवता येतील व निकाल पाहता येईल. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आमच्या तासाचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील व तुमच्या नातेवाईकांना व तुमच्या मित्रपरिवारांना हा मेसेज फॉरवर्ड करा, म्हणजे त्यांना सुद्धा या सुवर्ण संधीचा फायदा घेता येईल. आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे व्हॉट्सअपला डिलीट झालेले मेसेज तुम्हाला हे टेलिग्राममध्ये सुद्धा बघता येऊ शकते. चला, thank you, धन्यवाद.